औसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांची तालुका कार्यकारिणी जाहीर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, खासदार यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी औसा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांची औसा तालुका कार्यकारिणीची बैठक शासकीय विश्रामगृह औसा येथे आयोजित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने दिनांक 8 जुलै 2024 रोजी सोमवार रोजी दुपारी 3 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे, लातूर कार्याध्यक्ष शेख रशीद, ग्रामीण जिल्हाध्यक्ष भरत सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका कार्यकारिणी बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये औसा तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी या निवड करण्यात आलेल्या कार्यकारिणीमध्ये शामराव निवृत्ती साळुंखे पाटील यांची औसा तालुका अध्यक्षपदी निवड, विष्णू बाबुराव गोरे यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड, रमेश शंकर पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड, सुधाकर निवृत्ती कटके यांची उपाध्यक्षपदी निवड, अंगद भाऊराव काळे यांची उपाध्यक्षपदी निवड, चंद्रकांत व्यंकटराव लोखंडे यांची उपाध्यक्षपदी निवड, सुभाष धनाजी चव्हाण यांची उपाध्यक्षपदी निवड, विष्णू चंद्रराव शिंदे यांची उपाध्यक्षपदी निवड, उत्तम गंगाधर जाधव यांची सहसचिवपदी निवड, शुभम अंकुश जाधव यांची सहसचिवपदी निवड, विलास दादाराव शेडके यांची सरचिटणीसपदी निवड, बालाजी रावण हांडे यांची सरचिटणीसपदी निवड, मधुकर रामराव सूर्यवंशी यांची सरचिटणीसपदी निवड, दीपक पांडुरंग सूर्यवंशी यांची सरचिटणीसपदी निवड, दयानंद संदीपान निकम यांची सरचिटणीसपदी निवड, दत्तात्रय विश्वनाथ पाटील यांची सरचिटणीसपदी निवड, चांदपाशा सलीम शेख चिटणीसपदी निवड, आनंद धोंडीबा खंडाले सरचिटणीसपदी निवड, गणेश मोहनराव जंगले सरचिटणीसपदी निवड अशी तालुका कार्यकारिणीची निवड करून कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय शेटे, लातूर कार्याध्यक्ष शेख रशीद, ग्रामीण जिल्हाध्यक्ष भरत सूर्यवंशी, विधानसभा अध्यक्ष यशवंत भोसले, नागरगोजे, सुभाष दाजी पवार, योगीराज पाटील, जीवन पाटील, तालुकाध्यक्ष शामराव सालुंके पाटील, औसा शहराध्यक्ष शेख सनाउल्ला दारुवाले, नसीर मिया शेख, जानी मिया शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत व मान्यवरांच्या शुभ हस्ते तालुका कार्यकारिणीमध्ये निवड करण्यात आलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मान करून त्यांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते. News loknayak साठी जीवन जाधव, औसा.